नमस्ते, मी शिल्पा आकार क्राफ्ट्समध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आहे. आज आम्ही घेऊन आलो आहे अगदी सोप्या आणि सुंदर पद्धतीने रेडीमेड रांगोळी बॉर्डर कशी बनवणार आहोत हे. घरातील कुठल्याही खास प्रसंगी, सणासुदीच्या दिवशी आणि अगदी दररोजच्या वापरात येणारी अगदी easy border रांगोळी. आणि ही अशी बॉर्डर रांगोळी आहे ना, जिला तुम्ही भरपूर वेगवेगळ्या पद्धतीने अरेंज करता हो. हा तर फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अजून बाकी आहे. अगदी खूप चांगल्या चांगल्या डिझाईन्स या पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. ही एक छोटीशी डिझाईन जी मी आमच्या लाईव्ह चॅनलच्या लाईव्ह सेशनमध्ये दाखवली आहे, अगदी स्टेप बाय स्टेप. मी ही डिझाईन परत दाखवण्याचा एकमेव हेतू म्हणजे तुम्ही अशी छोट्या छोट्या डिझाईन्स करून पहा, कारण छोट्या डिझाईन्स केल्यावर तुम्हाला आयडिया येईल की छोट्या साहित्यामध्ये, अगदी कमीत कमी साहित्यामध्ये अशी बॉर्डर रांगोळी बनवता येते आणि वापरताही येईल आणि एक प्रकारचा या कलेवर कॉन्फिडन्स येईल तुम्हाला आणि घरच्या घरी तुम्ही अशा प्रकारच्या रांगोळ्या नक्कीच बनवून ठेवू शकता, हो की नाही? चला आता सुरू करूया आपली आजची डिझाईन. आजच्या डिझाईनसाठी मी इथे A4 paper घेतला आहे, ड्रॉइंग शीट आहे ही, आणि त्याच्या 1-1 सेंटीमीटरवर मार्क करून घेतलं. त्यातल्या त्यात मी त्याच्यामध्ये 7 बाय 7 म्हणजे मला 3 बाय 3 म्हणजे 3 डॉट हवे होते. अगदी टिपक्यांची रांगोळी आहे ही, त्यामुळे मी इथे 3 डॉट मारून घेण्यासाठी 7 बाय 7चे असे 4 स्क्वेअर करून घेतले. आता मी प्रत्येक डिझाईन्सला, मैत्रिणींनो इथे नीट पहा, प्रत्येक डिझाईन्स सेम सिमिलर येण्यासाठी मी पेपर कटआउट्स वापरले आहेत. 7-7 सेंटीमीटरचे मी 3 स्क्वेअर करून ठेवले होते पेपरचे आणि प्रत्येक शेप आणि कटनुसार ते मी कट करते आणि त्याचेच मेजरमेंट मी चारी बाजूने वापरते. नॉर्मली आपण जेव्हा टिपक्यांची रांगोळी काढतो तेव्हाही एवढं सगळं मेजरमेंट कुठे घेत असतो, अगदी टिपके जॉईन करतो आणि आपली रांगोळी बनून जाते. पण मला ना ड्रॉइंगमध्ये आणि रांगोळी ड्रॉ करण्यामध्ये परफेक्शन लागतं आणि त्या परफेक्शनसाठी तुम्ही इथे पाहू शकता की प्रत्येक अँगल मी इथे कनेक्ट करते. पेपरचे कटआउट्सने चारी बाजूने सिमिलर येण्यासाठी पेपरचे कटआउट्स केले आणि त्याच डिझाईनला ट्रेस करून घेतलं OHP शीटवर परमनंट मार्करने. ही तर स्टेप्स तुम्हाला माहितीच आहे. आणि अगदी शेप टू शेप कट करून घेतली बरं का. पहिलं इथे आपण पहिलंच कट करून घेणार आहोत. आता यावर मी आपलं मिश्रण 50-50%चं फेविकॉल MR मी वापरले आणि त्यामध्ये पाणी घेतलं आहे, 50% मिक्स केलं आणि हे मिश्रण आपल्या OHP शीटवर लावून घेतलं.
एका व्ह्युअरने कमेंट केलं होतं की OHP शीटला काही ऑल्टरनेटिव्ह आहे का? ऑल्टरनेटिव्ह म्हणजे तुम्ही कपडा घेऊ शकता, फॅब्रिक घेऊ शकता, कार्डबोर्ड घेऊ शकता आणि OHP शीटच्या ऐवजी तुम्ही केक बॉक्सचा जो बॉक्स बोर्ड मिळतो तोही घेऊ शकता. इथे ना माझा मुलगा नेहमी मला मदत करत असतो, त्याला रांगोळी काढायची बनवायची खूप आवड आहे. बऱ्याच वेळेला तो फील करायला मदत करत राहतो. आणि बस रांगोळी टाकल्यानंतर त्यावर थोडासा प्रेशर द्यायचा, दाब द्यायचा पेपरने, OHP शीटनेही चालेल, दुसऱ्या कोणत्या तरी OHP शीटने, आणि झटकून काढायचं. झटकल्याने काय होईल, जी रांगोळी स्टिक होत नाही, जी चिकटत नाही ती निघून येईल. स्टेप परत रिपीट करायची, दुसऱ्या डिझाईनमध्ये ग्लू लावायचा म्हणजे मिश्रण लावायचं, कलर टाकायचा. बघा तो आधीच सुरू होतोय, <laughs> म्हणजे त्याला एकदम माहिती आहे की मी ते टायमिंग लावलं आहे, मला एका तासात ही रांगोळी कंप्लीट करायची आहे. Anyways he always help me and त्याला आवड आहे ह्या सगळ्या गोष्टींची, ह्याची मला आवड आहे, त्यामुळे त्यालाही मी मदत करून देत असते मधून मधून. झटकली रांगोळी, रेड कलरही आपला संपला आणि इथे मी ग्रीन कलर घेत आहे. रेड आणि ग्रीन हे जे रंग आहेत ते खूप जास्तीत जास्त रांगोळीमध्ये वापरले जातात आणि म्हणूनच मी इथे ह्या तीन कॉम्बिनेशनने ही रांगोळी कंप्लीट करत आहे, रेड, ऑरेंज अँड ग्रीन. अगदी त्याला हातानेही व्यवस्थित टाकताही येतं आणि फिलरनेही तो व्यवस्थित टाकत असतो. काही इन्स्ट्रक्शन दिले की बस तो काम करायला सुरुवात करतो. आणि असे मला 5 बनवायचे तर सायमल्टेनियसली तो त्यावरही काम करतोय, ग्लू लावणं, रांगोळी टाकणं, म्हणजे 5 बनवून रेडी करायचे आहेत. आणि त्या 5मध्ये मी वेगवेगळे डिझाईन्स म्हणजे कसे अरेंज करायचे, ह्या डिझाईनने अजून कोणती डिझाईन बनवू शकते, हेही मी व्हिडिओच्या एंडला दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. बस ग्रीनचं ही काम आपलं कंप्लीट झालेलं आहे. झटकून काढायची. OHP sheet किती मायक्रॉनची घेतली, 175 मायक्रॉनची. 100 मायक्रॉनची खूपच पातळ असते, ज्यावर रंग एवढे व्यवस्थितरित्या बसत नाहीत, त्यामुळे मी 175 मायक्रॉनची OHP sheet वापरते. बघा इथे कंप्लीट झाली आहे आपली ही पूर्ण डिझाईन. ही डिझाईन कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला दुसरा लेअर मारून घ्यायचा आहे. एक लेअर मारून झाल्यानंतर 15 मिनटं आपल्याला रेस्ट करायला द्यायचं आहे, सुकवायला द्यायचं आहे आणि त्यावर नंतर दुसरा लेअर तसा तसा मारून घ्यायचा आहे. बघा 2 लेअर रांगोळीचे टाकून झाल्यानंतर काहीशी रांगोळी माझी इथे कंप्लीट आहे. त्यालाही मी अर्धा तास सुकायला ठेवलेलं होतं आणि कंप्लीट झाल्यानंतर 2 लेअर मारून झाल्यानंतर तुम्ही इथे ॲक्रेलिक व्हाईट कलरने रांगोळी बॉर्डर करून घ्या. बरेच माझे व्ह्युअर्स आहेत त्यांनी विचारलं आहे की व्हाईट कलरच का? बघा रांगोळीचा इफेक्ट आपल्याला द्यायचा आहे. रांगोळी आपण नेहमी व्हाईट कलरच्या बॉर्डर करतो आणि त्यानंतर त्यावर फील करत असतो आणि म्हणूनच मी प्रिफर करते नेहमी रांगोळीला व्हाईट कलरने बॉर्डर करावी. आता जर मला इथे खूप वाटत होतं की मी ग्रीन कलर, डार्क ग्रीन कलरने बॉर्डर करावी, डार्क रेड कलरने बॉर्डर करावी तर ते सुंदर दिसलं असतं. अगदी मार्केटमध्ये पर्ल गोल्ड कलर अवेलेबल आहे, त्याने ते आउटलाईन केलं पाहिजे तर सुंदर दिसलं असतं, पण नाही, एक रांगोळीचा लुक देण्यासाठी white acrylic is the best option. So इथे मी व्हाईट ॲक्रेलिक कलरने त्याला बॉर्डर करून घेतली आहे. बऱ्याच असे व्हिडिओज आहेत ज्याच्यामध्ये 3D आउटलायनरचा वापर केला आहे, gold 3D outliner, black acrylic colour म्हणून आउटलाईनला वापरला आहे. तुम्ही तेही वापरून पाहू शकता, डिफरन्स तुम्हालाच कळेल. इथे रेडी आहे आपला एक असा भाग जो आपण बॉर्डर रांगोळीमध्ये आपल्या वापरणार आहोत. अरे इथे एक लाईन राहिली वाटतं आउटलाईन करायची, तर इथे मी करून घेतली आहे आउटलाईन. ओके, फिनिश आहे आपली ही बॉर्डर रांगोळी. बघा, अशी उभ्या पद्धतीने जर तुम्ही अरेंज केली तर ती काहीशी अशी दिसेल. मी इथे प्रत्येक डिझाईनला जॉईन करून दाखवलं आहे. ही आहे दुसरी डिझाईन, अशी व्हर्टिकली मी ठेवली आहे, पानाला पाना जॉईन केली आहे आणि अशा प्रकारे ही तुम्ही अरेंज करू शकता, हो की नाही. ही आहे अगदी तिसऱ्या पद्धतीने केलेली मांडणी, देवासमोर, उंबरठ्यासमोर, तुळशीसमोर आणि अशा बऱ्याच ठिकाणी हो जिथे तुम्ही रांगोळी मांडता तिथे तुम्ही ही रांगोळी अशा पद्धतीने सुद्धा अरेंज करून ठेवू शकता. चौथी डिझाईन ज्याच्यामध्ये 2 मी वरती घेतलेत आणि खाली 3 घेतलेत, अशा प्रकारे ही मांडणी तुम्ही ह्या डिझाईनची करू शकता. काहीशी अशा पद्धतीने आपण रांगोळी अरेंज करू शकतो. 2 1 2 अगदी 5 ह्या प्रकारच्या रांगोळ्या आपण अशा पद्धतीने व्यवस्थितरित्या अरेंज करू शकतो. आणि 4 मध्येही डिझाईन कंप्लीट होते. ती पहा काहीशी अशी दिसेल. किती छान आहे ना हे. म्हणजे मला ही वेगवेगळ्या अरेंजमेंट करताना इतकी मजा येत होती. मी बऱ्याच गोष्टी करून पाहत होते की अरे ही इथेही अरेंज केली तर सुंदर दिसेल, ही इथे अरेंज केली तर सुंदर दिसेल, आणि तशा पद्धतीने वेगवेगळ्या डिझाईन बनत गेल्या. मला असं वाटतं की तुम्हालाही ह्यापेक्षा वेगळ्या पद्धतीच्या डिझाईन नक्की सुचत जातील. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला, ही डिझाईन कशी वाटली आणि रांगोळी करण्याची ही स्टेप बाय स्टेप मेथड कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. तुमचं एक सबस्क्रिप्शन आम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी मोटिवेट करू शकतं.
आणि म्हणूनच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटूया येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत क्राफ्ट करत राहा, ड्रॉइंग करत राहा आणि रांगोळी स्वरूप बनवत राहा. धन्यवाद.